समस्त मतदार बंधू भगिनींनो, प्रथम अजितदादांच्या चरणी नतमस्तक होते. अठ्ठावीस तारखेला आम्ही वरुडलाच नारळ फोडायच्या कार्यक्रमामध्ये होतो. खूप वेळ माझा फोन वाजत होता पण माझ्याकडे नव्हता. जेव्हा मला ही बातमी कळाली त्यावेळेस असं वाटलं की माझ्या शरीरातलं रक्तच व्हायचं थांबलंय. कारण भैयांच्या वडिलांच्या निधनानंतर जर त्यांच्यासाठी वडील कोण असतील तर ते दादा होते. देवाने एक वडील तर नेले, पण दुसरेही नेले. खरं तर माझ्या माहेरी पंचवीस सव्वीस वर्ष लग्न होऊन इकडं आले, त्या त्यानंतर मी लहान असल्यापासून दादा आमच्याकडे येत होते, इथंही येत होते. त्या दादांना त्या रुबाबात बघायची सवय होती नेहमी. आणि दवाखान्यात जे दादा बघितले ना ते इमॅजिनच करू शकत नाही. तसे दादा कधीच बघायचे नव्हते. मरण यावं सगळ्यांना येतच असतं, सगळ्यांना जायचंच आहे, पण असं मरण कधीच देवाने कुणाला देऊ नये. एवढ्या महाराष्ट्रासाठी काम केलेला माणूस, प्रत्येक महिलेसाठी काम केलेला माणूस, प्रत्येक शेतकऱ्यासाठी काम केलेला माणूस, जे जो काम घेऊन जाईल त्याचं काम करणारा माणूस, अशा पद्धतीनं जर मरत असेल तर खरंच देव आहे का नाही याच्यावर आता विश्वासच बसत नाही. तीन दिवस बारामतीला होते, परवा इथं आले. भाऊ, मला खरंच इथं येऊन प्रचार करण्याची अजिबात इच्छा नव्हती, मी मावशींना फोन केला परवा रात्री. मावशी म्हणाल्या, वैशाली, दादांनी आपल्याला लढायला शिकवलंय, रडायला नाही. जा मतदारसंघात फिर, निवडणूक तर आपल्यासाठी कॅन्सल होऊ शकत नाही. जेवढे जास्त लोक आपले निवडून येतील तेवढी जास्त मोठी श्रद्धांजली आपल्या अजितदादांना असेल. म्हणून मी कालपासून मतदारसंघात आले, फिरायला लागले. मला गणेगावातल्या सर्व लोकांना एवढंच सांगायचंय की तुमचं पहिल्यापासून राहुल भैयांवरती प्रेम आहे, साहेबांवरती प्रेम आहे, अजितदादांवरती प्रेम आहे, घड्याळावर प्रेम आहे. भाऊनी जसं सांगितलं, नंबर बघू नका, नावं बघू नका, फक्त घड्याळ बघा आणि मतदान करा. एक मत तुम्ही जर या ठिकाणी द्याल तर ती खरी श्रद्धांजली अजितदादांना असेल. आणि तेव्हा पंढरपूरचा पांडुरंग सुद्धा तुमच्या समोर येऊन उभा राहील आणि म्हणेल, तुला काय पाहिजे माग, कारण तू तेवढ्या चांगल्या माणसाच्या पाठीमागे या ठिकाणी उभा राहिलास. माझ्या या लाडक्या बहिणी ज्यांनी अजितदादांच्या हातावरती राखी बांधली, ज्यांना दीड हजार रुपये लाडकी बहीण योजनेतून या ठिकाणी मिळाले, त्या लाडक्या बहिणींना मी त्या भावाची, मेलेल्या भावाची, खरं तर जिवंत भावाची शपथ जिवंतपणी कोणीच आपलं नसतं. माझं तर मला तर असं वाटतं की सगळा दिखावा आहे. परंतु त्या लाडक्या बहिणींना माझं एवढंच सांगणं आहे की ज्या भावामुळे आपल्याला दीड हजार रुपये मिळत आहेत त्या भावाच्या ऋणातून उतराई होण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे आणि तुम्ही त्या ऋणातून उतरा उतराई होण्यासाठी माझं तर एक मतदान मी करणार आहे, पण माझ्याबरोबर माझ्या घरातल्या माझ्या सर्व महिलांचं मतदान मी कसं घड्याळाच्या पाठीमागं जाईल हे बघणार आहे. त्यामुळं ह्या सर्व लाडक्या बहिणींनी त्या राखीची आठवण ठेवून या ठिकाणी मदत करायची आहे. अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी झाल्यानंतर आपल्या भागामध्ये जे जी काही सेवा पोहोचवायचं काम होतं, रेस्क्यूचं काम होतं, दादांनी आपल्याला फोन केल्यानंतर दोन तासात या ठिकाणी हेलिकॉप्टर पाठवलेलं होतं. आपण त्या ठिकाणी अडकलेली लोकं त्या ठिकाणी त्या पाण्यातून काढण्याचं काम केलेलं होतं. आदितीताईच्या माध्यमातून आपल्या भागातील जे पूरग्र पूरग्रस्त लोक होते, ज्यांचे संसार या ठिकाणी वाहून गेले होते, त्यांच्यासाठी मदत आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून केलेली होती. त्यामुळं आपल्या अडचणीच्या काळात कोण उभं राहतं ना, ते खरं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. रोजचा दिवस येतो, उगवतो, मावळतो, परंतु अडचणीमध्ये माझ्याबरोबर कोण उभा आहे हे आपण बघितलं पाहिजे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही आपल्या गावाचा कणा असतो आणि हा कणा जर ताठ ठेवायचा असेल तर मला वाटतं की आपण या ठिकाणी उस्मानाबाद भूमचा किंवा दिल्लीचा विचार न करता फक्त आपल्या गावाचा, गणेगावचा विचार करायचा आहे. आपल्यासाठी कोण झटतंय, आपल्यासाठी कुणी काम केलंय, आपल्यासाठी कोण काम करणार आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊन मतदान करायचं आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देते. खरंच जर पैसे वाटून मतं घ्यायची असतील आणि खरंच जर आरशात बघताना स्वतःला स्वतःच्या डोळ्यात डोळे घालून आरशात बघायचं असेल तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आता उषाताई आहे, उषाताई माझ्याशी बोलताना खोटं बोलू शकतील ना, कारण त्यांच्या मनात काय आहे मला माहिती नाही. म्हणजे प्रत्येकाचं सांगते, उदाहरण उदा-, उदाहरण एक एक मिनिट उदाहरण देते मी. पण जेव्हा आपण आरशात बघतो तेव्हा आपल्याला माहिती असतं की आपण आपल्याशी किती खरं बोलतोय. त्यामुळं खरं बोलून आपण या ठिकाणी मतदान करायचंय. आपण एक हजार, दीड हजार, दोन हजार जर घेतले मतदानासाठी, मी तुम्हाला या ठिकाणी सांगते की ते दीड हजार ते दोन हजार किती दिवस तुम्हाला पुरणार आहे? जसं भाऊ आता म्हणाले की उद्या काम करायचं असेल तर चालू करा, ही क्षमता ह्या माणसांमध्ये आहे. मग ही सार्वजनिक कामं महत्वाची आहेत का वैयक्तिक लाभ महत्वाचा आहे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. वैयक्तिक लाभ लक्षात घ्या, एक दिवस पुरतो, पण सार्वजनिक जो केलेला असतो तो आपला संसार टिकवतो, आपलं गाव टिकवतो. त्यामुळं प्रत्येकाला आई वडील असतात. आई टोपल्यातली भाकरी आपल्याला वाढते, जेवायला वाढते, त्यावेळेस आपल्याला वाटतं की आईनं मला खाऊ घातलं, आईनं मला पोटभर जेवायला घातलं. म्हणजे आजच्या जेवणाची सोय करणारी आई तुमच्या लक्षात राहते, पण आयुष्यभराच्या शिदोरीचा सोय करणारा बाप आपल्या लक्षात राहत नाही. हे दुर्दैव आपल्या भागाचं आहे. मग आयुष्यभराचं का-, आपल्या शिदोरीचं काम करणारा बाप आपल्या समोर बसलेला आहे, त्या बापासाठी आपण काम करायचं, त्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. कारण थोडे थोडके पैसे आपल्याला पुरत नाहीत. माझ्या कष्टाचे शंभर रुपये पर्समधून काढून भाजी आणायला गेली तर मला मी दहा वेळा विचार करेल की कुठं स्वस्त भाजी आणि ती भाजी मी घेईल. मला सुरेश भाऊनी एक हजार रुपये दिले आणि सांगतील ताई जा बाजार करून या, मी एका दिवसात संपवून येईल. का तर भाऊनी दिलेत, मी कष्टच केलेलं नाही ना त्याच्यासाठी काय. म्हणून मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची, कष्टाचं जसं पुरतं तसं आलेलं पुरत नाही. म्हणून आपण आपला सा-, सर्वांगीण विकास करून घ्यायचा असेल, आपल्या गावाचा विकास करून घ्यायचा असेल तर नक्की आपल्याला ह्या माणसांच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. माझ्या ह्या दोन माय माऊल्या माझ्या शेजारी बसलेल्या आहेत, यांनी कुठली एम बी एची डिग्री घेतलेली नाही दोघींनी.
घरात काम करणाऱ्या, घर सांभाळणाऱ्या, आपलं कुटुंब सांभाळना सांभाळणाऱ्या ह्या महिला आहेत. मग ह्या माझ्या कुटुंब सांभाळणाऱ्या महिला, मला विश्वास आहे की नक्की जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती सर्कल तेवढ्याच सक्षमपणे सांभाळतील ही मला खात्री आहे. कारण आमच्या आजीकडनं, आईकडनं आम्हाला वारसा मिळालेला असतो महिलांना सगळ्यांना, की घर कसं चालवायचं, मुलं कशी सांभाळायची, सगळं करून तुम्हाला कसं सांभाळायचं. मी तुम्ही वाईट आहे असं नाही म्हणत पालके सर, तुम्ही सगळे चांगलेच आहेत, पण तुमच्यामध्ये जो गुण नाही तो आमच्यामध्ये असतो, सगळ्यांना सांभाळून घेऊन करण्याचा. तो आम्ही आमच्यात उपजत असतो, त्याच्यासाठी आम्हाला कुठली डिग्री घ्यावी लागत नाही. आता इथून घरी गेल्यावर सगळ्यांना भूक लागली असेल, प्रवीण तुम्ही घरी गेला की पल्लवी जेवण वाढ म्हणताल, असं म्हणणार आहे का तू पण घे जेवायला? नाही म्हणणार. का? तर तुम्हाला ती सवय असते आणि आम्हाला सगळ्यांना खाऊ घालायची सवय असते. ह्या माझ्या दोन माय मावल्या तुम्हाला सर्वांना वाढप्या आहेत आणि ह्या वाढतील एवढं आश्वासन मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देते. आपल्या जिल्हा परिषदमध्ये आपल्याला काय लागतं की आपले पी एस सी सेंटर चांगले पाहिजेत, आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा चांगले पाहिजेत, आपले गावातले रस्ते चांगले पाहिजेत, आपल्या महिलांचे या ठिकाणी काही प्रश्न असतील ते मार्गी लागले पाहिजेत. एखादं आंदोलन करायची वेळ आली तर माझी महिला रस्त्यावर उतरली पाहिजे. आपल्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव येण्यासाठी आपल्या ह्या माता भगिनी रस्त्यावर उतरल्या पाहिजेत. ह्या लोकांच्या पाठीमागं उभं राहणं आपलं या ठिकाणी कर्तव्य आहे आणि ते आपण या ठिकाणी करायचं आहे, एवढी मी विनंती तुम्हाला सगळ्यांना करते. पल्लवी ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होती त्यावेळेस तिच्या माध्यमातून या ठिकाणी खरं तर त्या दोघांनी खूप चांगलं काम केलं. गणेगाव ते चिंचपूर रस्ता आठ लाखाचा रस्ता, मारुती मंदिर शाळा सिमेंटचा रस्ता दहा लाखाचा, मुस्लिम डोला सभागृह सात लाख, मुस्लिम कब्रस्तान सुरक्षा भिंत पाच लाख, गणेगाव शाळा दुरुस्ती पत्रे टाकून स्लॅब टाकणे बारा लाख, गणेगाव सामनगाव पूल बांधकाम नऊ लाख, गणेगाव सामनगाव ओढ्यावर सिमेंट बंधारा दहा लाख, दलित वस्ती सुधारणा पाच लाख, पाणी शुद्धीकरण केंद्र फिल्टर चार लाख. एवढी जर कामं यांनी केली असतील तर मला असं वाटतं की उषाताईंच्या माध्यमातून, मी म्हणणार नाही सुरेश भाऊंच्या माध्यमातून, उषाताईंच्या माध्यमातून या ठिकाणी ह्याच्यापेक्षा दहा पट कामं जास्त होतील हा माझा विश्वास आहे आणि हा गणेगावकरांना शब्द आहे माझा. मी विधानसभेच्या वेळेसची एक आठवण सांगते. विधानसभेच्या वेळेस भाऊ मला भाऊ मान भाऊ मला धार्जिन नाहीये. मतदारसंघात मी खूप भाऊ मानले आजपर्यंत, पण ते भाऊ मला कधी धार्जिन नाहीये. पण पण आता विधानसभेच्या वेळेस उषाताईंनी ज्या पद्धतीनं राहुलभाई यांच्या पाठीमागं उभे उभं राहून खंबीरपणे काम केलं, सक्षमपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिल्या, आता आमची वेळ आहे सक्षमपणे तुमच्या पाठीमागं उभं राहून तुमच्या ऋणातून उतराई व्हायची आहे. आणि हे करण्यासाठी मी तुम्हाला शब्द देते की गणेगावातील प्रत्येक माणूस ह्याच्या अगोदर जसा राष्ट्रवादीला मतदान करत होता त्याच्यापेक्षा दहा मतदान नक्की तुम्हाला जास्त असतील, हा या बहिणीचा तुम्हाला शब्द. राहिला प्रश्न सोनू राजेचा. सोनू, तू माझ्या विश्वजित सारखा आहे, तुझ्यावर अन्याय वगैरे काय झालेलं नाही, खूप आयुष्य तुझ्या पुढे पडले. त्याच्यामुळे नक्की भाऊ जसे म्हणाले की सगळेच याच्या अगोदर संजय गांधी निराधारच्या पगारी असतील, त्याच्यानंतर अतिवृष्टीमध्ये केलेलं काम असेल किंवा गावामधले छोटे छोटे जे कामं असतील त्याच्यासाठी पाठपुरावा करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या माध्यमातून गावामध्ये झालेल्या आहेत. आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे की माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, माझ्या मुलासारख्या असलेल्या मुलांनी ह्या गावासाठी काम केलं, त्याच्या माटी पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम मी या ठिकाणी आई म्हणून करेल. हा गणेगावकरांना या ठिकाणी शब्द आहे. त्यामुळे तुम्ही त्यांची नक्की चिंता करू नका. त्यांना आपण कुठं ऍडजस्ट करायचंय ते करू, आपण चांगल्या पद्धतीनं त्यांनाही आपण न्याय द्यायचा प्रयत्न करू. मला असं वाटतं की भाऊ, अतिवृष्टी ज्यावेळेस झाली त्यावेळेस दोन्हीकडनं कुठूनच रस्ता नव्हता, म्हणजे पुण्यावरून, कुर्डुवाडीवरून इथं यायला रस्ता नव्हता, सोलापूरवरून पण उस्मानाबादला यायला रस्ता नव्हता. अजितदादा पूरग्रस्त भागाचा दौरा करण्यासाठी या ठिकाणी येणार होते, त्यावेळेस सोलापूरला आले परवानगी काढून, कारण मोहोळपासून पूर्ण रस्ता बंद केलेला होता, परवानगी काढून की अतिवृष्टी भागाचा दौरा करायला मी चाललोय, तेवढी एकच गाडी सोडवली, बाकी रस्ता ब्लॉक होता सगळा. सोलापूरमध्ये आल्यावर दादानी मला फोन केला. दरवेळेस दादा घरी जेवायला यायचे नेहमी. दादानी फोन केला की वैशाली, आता मी घरी येणार नाही, मला दोन ऑमलेट आणि पांढरी बिना तेल लावलेली चपाती तू डब्यात घालून भूम रेस्ट हाऊसला पाठव. भैयाने मला सांगितलं होतं की नाही म्हणू नकोस कुठल्याच गोष्टीला.
परंतु माझा स्वभाव, मला असं वाटत होतं की नवरात्र चालू होती उषाताई, माझी नवरात्र होती आणि नवरात्रात नॉनव्हेज कसं करायचं. मी दादांना म्हटलं, जीभ रेटून म्हटलं, म्हटलं भैयांना काही वाटू द्या, पण जीभ रेटून म्हणाले की दादा नवरात्र चालू आहे आणि नवरात्रामध्ये नॉनव्हेज कसं करायचं. त्यावेळेस दादा म्हणले तुझ्यासाठी खिचडी तर भिजवलेली असेल ना, ती करून मला पाठव. म्हणजे इतका साधा माणूस. तुम्ही हनुमंत आप्पा तिथं असताल आणि तुम्ही रेस्ट हाऊसला असताल, तिथं डब्यात त्यांनी ती मी दिलेलं जेवण केलं आणि रात्री अकरा पर्यंत भूमचा, परांड्याचा, अतिवृष्टीचा दौरा करून तो माणूस त्या ठिकाणी बीडला गेला. म्हणजे हे काम फक्त दादा आणि दादांची राष्ट्रवादी करू शकते आणि हे काम त्यांचा वारसा चालवायचं काम सुरेश भाऊ असतील, उषाताई असतील, आमच्या वैशालीताई बारसकर असतील, यांच्या माध्यमातून होणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून आपण नक्की घड्याळाच्या पुढचं बटन दाबायचंय. पाच तारखेला मतदान होतं, ते आता सात तारखेला मतदान झालेलं आहे, ह्याची सगळ्यांनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. सात तारखेला मतदान करायला जाताना आपण लक्षात घ्यायचं आहे, आपल्या शेतकऱ्यांसाठी कोण झगडलंय, आपल्या महिलांसाठी कुणी काम केलंय. फक्त एक दिवस आला आणि मतदान आहे म्हणून आपण जर वागत राहिलो तर मी खरंच म्हणते की माणुसकी संपली. राजकारण कुठल्या बाजूला चाललंय हे मी सांगू शकत नाही. तुम्ही सगळे जर सुज्ञ नागरिक, महिला मतदार बंधू भगिनी आहात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मला विनंती करायची आहे की मतदानाच्या दिवशी जाताना शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, गरिबांसाठी आणि सर्व जाती धर्मासाठी जर काम कुणी केलं असेल तर ते अजितदादांनी काम केलेलं आहे. त्या अजितदादांच्या घड्याळाला आपण या ठिकाणी विसरायचं नाही. सात तारखेला जाताना आपण या ठिकाणी लक्षात घेऊन जायचंय देवाच्या पाया पडून की आपण घड्याळाच्या पुढची दोन्ही बटणं दाबायचे. एकाच मशीनवर दोन्ही घड्याळाचे चिन्ह आहेत आणि फक्त नाव न बघता तुम्ही घड्याळाचं चिन्ह बघा, अजितदादांना श्रद्धांजली असेल. भाऊनी सांगितलं तिकीट वाटपाच्या वेळेस, मी तुम्हाला सांगू इच्छिते, मला दोन मुलं आहेत. माझ्या दोन मुलाच्या गरजा मी ॲट अ टाइम एकाच वेळेस पूर्ण करू शकत नाही. एका मुलाची एका महिन्यात केली तर दुसऱ्या मुलाची दुसऱ्या महिन्यात करेल आई म्हणून, कारण सगळ्यांना नेहमीच एकसारखं देऊ शकत नाही. तसंच कार्यकर्त्यांच्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे आणि लिमिटेशन्स आहेत. एकाला आपल्याला एकच या ठिकाणी उमेदवारी देता येते, एबी फॉर्म देता येतो. त्यामुळं मी सर्वांची माफी मागते ज्यांना मिळाली नाही उमेदवारी त्यांची, आणि ज्यांना मिळाली आहे ते ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी काम करतील आणि पुढच्या वेळेस चांगल्या पद्धतीनं तुम्हाला संधी देण्याचं काम आमच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल. भाऊ, तुम्ही म्हणालात तुम्ही म्हणालात तुमच्या भाषणामध्ये की मी जाऊन दादागिरी केली, तुमच्यासारखं कुणीतरी पक्षामध्ये पाहिजे, सगळेच भैयांसारखे नको, नाहीतर काहीच खरं नाही. असं असं कुणीतरी पाहिजे. आणि माझा तुम्ही तुम्ही असाल, कारण सगळंच गोड बोलून मिळत नाही. आपण म्हणतो देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे काय की त्याचा हात घ्यायचं म्हणजे त्याच्या हातातलं ओढून नाही घ्यायचं, ती देण्याची वृत्ती घ्यायची. ती देण्याची वृत्ती भाऊंमध्ये आहे, उषाताईंमध्ये आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ती वृत्ती फक्त तुम्हाला काय मागतायत ते एक मत तुमचं, तुम्हाला मला सगळ्यांना जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये अधिकार दिलाय ना एका मताचा, ते एक मत तुम्हाला मागतायत. आणि ते एका मताच्या बदल्यात पुढचे पाच वर्ष आणि पुढचा त्यांचा शेवटच्या श्वासापर्यंत ते तुमचं काम करण्यासाठी बांधील राहतील. एवढा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देते. कुणी येईल, काही बोलेल, भाऊंविषयी काही बोलेल, बोलणाऱ्याच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही. माणूस अनुभवायचा असतो. जेव्हा आपण माणूस अनुभवतो ना त्यावेळेस आपल्याला खात्री पटते की कामाचा माणूस आहे. आणि एखादी गोष्ट अशी मिळत नसेल तर अशी घ्यायची असते. आपण असा घास जात नसेल तर असा घेतो ना, आपण पोट भरतो, तसं आहे भाऊंचं. त्यामुळे लक्षात ठेवायचंय की त्या माणसाच्या पाठीमागं उभं राहून आपल्याला उषाताईंना, उषाताई तुम्ही निवडून तर येणारच आहात, काळजी करू नका, पण चांगल्या मताने उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जास्त मतांनी निवडून येण्याचं रेकॉर्ड आणि त्यातल्या त्यात आपल्या सर्कलमध्ये गणेगावमधून जास्तीत जास्त लीड देण्याचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी करू. एवढं मी या ठिकाणी बसलेल्या महिला भगिनींना या ठिकाणी सांगते. तुम्ही चांगल्या पद्धतीनं मतदान कराल, आमच्या पाठीमागं उभं राहाल. आणि सगळे जणांना एवढीच विनंती करते की विधानसभेच्या वेळेस मी आले, त्याच देवळात बसून मी या ठिकाणी बोलले होते मंदिरात, त्याच हनुमंताच्या समोर मी या ठिकाणी तुम्हाला सांगते की मतदारसंघामध्ये दोन हजार पाच सालापासून मी जे काम करते महिला बचत गटाचं, ते काम करत असताना मी खूप गोष्टी बाजूला ठेवल्या होत्या. माझी मुलं असतील, मुलं लहानच होती, माझा छोटा मुलगा एकच वर्षाचा होता तेव्हा, ते ठेवून मी माझ्या महिला भगिनी, माझ्या शेणामातीत राबणाऱ्या महिला कशा सक्षम होतील यासाठी प्रयत्न केलेला होता. माझ्या शिक्षणाचा उपयोग माझ्या भागातील माणसांना कुठंतरी झाला पाहिजे. मी समाजाचे बांधील आहे, मी समाजाचं देणं लागते म्हणून करण्याचा प्रयत्न मी गेली वीस वर्ष करतीये आणि याच्या पुढेही करत राहील. यासाठी पद असो नसो मला फरक पडत नाही, भैयांना फरक पडत नाही. दोन हजार एकोणीस साली पराभव झाला, दोन हजार चोवीसला पराभव झाला, तरी सुद्धा भैया तिथं पुण्याला जाऊन बसले नाहीत. तुमच्यासाठी काम करायचा प्रयत्न करतायत, अहोरात्र तुमच्यासाठी काम करतायत. अशी माणसं राष्ट्रवादीमध्ये असतील तर तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचंय की कधीतरी पावसाळ्यातल्या छत्र्यांसारखे उगवणारे लोक आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायची आहेत का चोवीस तास आपल्यासाठी काम करणारे लोक आपल्याला निवडून द्यायचे आहेत, हे आपण आपल्या मनाला विचारायचंय आणि मग मतदान करायचं. मी सांगायला आले म्हणून मतदान करायचं नाही, स्वतःला विचारायचे प्रश्न. स्वतः नेहमी आपल्याशी खरं बोलतो, त्यामुळे स्वतःला विचारायचं आणि आपण मतदान करायचं. ज्या पद्धतीनं पल्लवीने प्रवीणनं काम केलं या जिल्हा परिषद सर्कलमध्ये, त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं काम आमच्या उषाताई या ठिकाणी करतील. त्यांचं चूल मूल घर सांभाळून तुमचं जिल्हा परिषद सर्कल सांभाळतील, वैशालीताई सांभाळतील, एवढा शब्द मी या ठिकाणी क-, तुम-, त्या-, तुम्हाला सर्वांना देते. आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना राष्ट्रवादीच्या सर्व घड्याळाच्या लोकांना मी अजितदादांच्या स्मृतीला स्मरून या ठिकाणी सांगते की येणाऱ्या सात तारखेला तुम्ही ह्या दोघींच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहा. नक्की ती श्रद्धांजली दादांना असेल आणि येणाऱ्या काळामध्ये पुढचे पाच वर्ष आम्ही तुमचं काम करण्यासाठी बांधील असू, एवढा शब्द तुम्हाला सर्वांना देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.